नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Ashwini kitchen Queen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला खूप छान सपोर्ट केलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर नवीन यूट्यूब तुम्ही स्टार्ट केलं असेल तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. यूट्यूबने नवीन यूट्यूब पॉलिसी चालू केली आहे, त्यामध्ये कुठल्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आपण जो यूट्यूब स्टार्ट करण्यासाठी 1000चा सबस्क्रायबरचा टप्पा गाठतो किंवा 4000चा वॉच टाईम आपण कंप्लीट करतो, पण त्यामध्ये कुठल्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात त्या या 15 जुलैपासून नवीन स्टार्ट होणार आहेत. ते यूट्यूबने नवीन स्टार्ट केल्या आहेत. मागच्या ज्या कोणत्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यामध्ये पहिली गोष्ट आहे, तुम्ही एखादा व्हिडिओ किंवा सॉरी एखादा तुम्ही चॅनल उघडलात, त्यामध्ये तुम्ही एखाद्याच्या व्हिडिओची कॉपी पेस्ट करून आपल्या कंटेंटमध्ये मिक्स करून अपलोड करत असाल तर त्यामध्ये तुमचा मोनेटाईज झालेला सुद्धा चॅनल डिमोनेटाईज होऊ शकतो. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. AI feature चालणार नाही आहे, तर ह्यामुळे आपलासुद्धा चॅनल आहे तो प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. त्यामुळे आपला आहे तो चॅनल आपण बंद पडण्याचं कारणीभूत आपण स्वतः ठरणार आहोत. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. दुसऱ्याच्या व्हिडिओची कॉपी आपण करायची नाही, कॉपीराईट येऊ शकतो. किंवा एखादा म्युझिक बाहेरून डाउनलोड केलेलं सुद्धा आपल्याला या आपल्या चॅनलमध्ये नाही चालू शकत. आपल्याला नवीन एखादा सॉन्ग घ्यायचा असेल तर तो आपण नॉन कॉपीराईटमध्ये घेणार आहोत. तर याचासुद्धा मी व्हिडिओ आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की नॉन कॉपीराईटचे म्युझिक आपण कुठून डाउनलोड करायचे, तर याचासुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला छान प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करेन. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या लक्षात घ्यायच्या आहेत. आपण मॉनिटाईज केलेला सुद्धा चॅनल डिमॉनिटाईज करू शकतो, तर या चुका तुम्ही करू नका. एखाद्याचा चॅनलचा व्हिडिओ आपल्या स्वतःच्या चॅनलमध्ये घेऊन तुम्ही जर रील बनवत असाल तर तो सुद्धा डिमॉनिटाईज होऊ शकतो. किंवा आपण एखादा कंटेंट दुसऱ्याचा घेतला आहे, एखाद्याचा पेज घेतला आहे, त्याचा कॉपी पेस्ट केला आहे, AI feature म्हणजे एखाद्याचा आवाज वेगळा तयार करून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर असं करू नका. तुमचा चॅनल आहे तर तुमचाच चेहरा दिसला पाहिजे, तुमचाच आवाज दिसला पाहिजे, तुमचाच व्हॉइस दिसला पाहिजे, याची काळजी घ्यायची. तर ह्या चॅनलमध्ये तुम्हाला डिमॉनिटाईज होऊ शकणार नाही. तर ही काळजी आपल्याला 15 जुलैपासून यूट्यूबने पॉलिसीच्या नवीन नियमामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज लक्षपूर्वक ऐका, स्किप करू नका. आपल्या यूट्यूब चॅनलच्या YT स्टुडिओमध्ये चेकआउट करा, त्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. अशाच नवीन यूट्यूब नवीन स्टार्ट करणाऱ्यांसाठी मी नवीन असेच व्हिडिओज अपलोड करणार आहे, त्यामध्ये तुम्ही नक्की सपोर्ट करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत आपण परत भेटूया. धन्यवाद.